नमस्कार मित्रांनो, जय जवान जय किसान. माझं नाव किंजल झाडे. मला तर तुम्ही ओळखतात, नेहमी व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी दिसणारी व तुम्हाला हसवणारी. परंतु आज मी तुमच्या पुढे एक अत्यंत महत्वाची माहिती घेऊन आलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला असं वाटत असेल की मी नुसतं व्हिडिओज बनवत असेल, गा गावालाच फिरत असेल, अभ्यास नसेल करत किंवा इतर काही, परंतु तसं काही नाही. आज मी तुमच्या पुढे सांगणार आहे की मी व्हिडिओ सुद्धा बनवतो, परंतु मी आता जो अभ्यास करत आहे ते अत्यंत महत्वाचा आहे. ते तुम्हाला आज मी ह्या व्हिडिओ मधून या माध्यमातून सांगणार आहोत. मी कशाचा अभ्यास करत आहो, त्या अभ्यासाचे कारण काय व त्याचा फायदा काय. परंतु यासाठी हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण नक्की बघा, ह्या व्हिडिओला स्किप करू नका. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, मी ज्या परीक्षेची तयारी करत आहे ही परीक्षा तुमच्यासाठीही महत्वाची आहे. ते मी आज तुम्हाला माहिती त्या परीक्षेविषयी मी तुम्हाला आज माहिती सांगणार आहे. ती परीक्षा अशी व ती माहिती अशी आहे की जे आता नुकताच सातव्या वर्गातले जे विद्यार्थी पास झाले आहे त्यांच्यासाठी ही परीक्षा लागू आहे. म्हणजेच एन एम एम एस हे परीक्षेचे नाव आहे किंवा ही सातव्या वर्गातील पास झालेल्या विद्यार्थ्यांसाठी योजना काढलेली आहे. मित्रांनो, सातवीत पास झालेल्या विद्यार्थ्यांसाठी राष्ट्रीय माध्यमिक शिष्यवृत्ती योजना महाराष्ट्रात लागू आहे. त्याद्वारे सॅट आणि मॅट ही दोन परीक्षा होणार आहे. ही दोन परीक्षा कशी आहेत? मॅट आणि SAT, mental ability test. SAT म्हणजे सोशलिस्ट ॲटिट्यूड टेस्ट. मॅट ही बुद्धिमत्ता चाचणी आहे, तर सॅट ही शालेय क्षमता चाचणी आहे. मॅट ही बुद्धिमत्ता चाचणी असून याला नव्वद मार्क आहे. सॅट ही शालेय क्षमता चाचणी असून याला सुद्धा नव्वद मार्क आहे. नव्वद आणि नव्वद एकशे ऐंशी मार्क्स हे दोन्ही टोटल पेपराचे मार्क्स आहे. मेंटल ॲबिलिटी टेस्ट हे आपल्याला एका पुस्तकात एका एका पुस्तका माध्यमातून अभ्यास करून ही परीक्षा द्यावी लागते. तर सॅट ही सातवी आणि आठवी या दोन वर्गाच्या अभ्यासक्रमावर आधारित आहे. आपल्याला याचे या परीक्षेचे अभ्यास खूप करावे लागणार आहे. ही परीक्षा कठीण असते, परंतु आपण जर अभ्यास केला तर ही परीक्षा आपल्याला सोपी जाऊ शकते. मित्रांनो, ही परीक्षा आपण मेहनतीने अभ्यास करून पास झालो तर यांचे फायदे काय? पहिला फायदा, आपली बौद्धिक क्षमता वाढते व दुसरा फायदा, आपल्याला आर्थिक सहाय्य सुद्धा मिळते. आर्थिक सहाय्य कसे मिळते? आपल्याला अठ्ठेचाळीस हजार रुपये मिळतात, ते पण चार वर्ष. नववीत बारा हजार, दहावीत बारा हजार, अकरावीत बारा हजार आणि बारावीत बारा हजार अशी आपल्याला चार वर्ष शिष्यवृत्ती मिळतात.
हे अर्थसहाय्य आपल्या जीवनात अ, गोरगरिबांच्या मुलांना, शेतकऱ्यांच्या मुलांना खूप महत्त्वाचे ठरणार आहे. फॉर्म भरण्याची तारीख ऑक्टोबर पर्यंत असू शकते किंवा परीक्षेची तारीख नोव्हेंबर ते डिसेंबर असू शकते. याची जर तुम्हाला सविस्तर माहिती हवी असेल तर तुमच्या शाळेतील शिक्षकांना तुम्ही विचारू शकता. धन्यवाद.